बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. अंधाराच्या पारंब्या, प्रकरण तिसरे. रात्री झोपायला खूप उशीर झाला, पण भाऊरावांच्या दैनिक कार्यक्रमात काही एक फरक नव्हता. गजर लावून उठल्याप्रमाणे ते 5च्या ठोक्यास उठले. आंघोळ करून ते नेहमीप्रमाणे सूर्यनमस्कार घालणार होते, जोर बैठका मारणार होते. थंडीचे दिवस होते, तरी पाठीच्या कण्यावरून घाम निथळणार होता. त्यासाठी त्यांच्या आंघोळीची घाई होती. पंचा, साबणाची वडी आणि घागर घेऊन ते अंगणात आले. गिच्च काळोख होता. अंगणातच त्यांनी फेऱ्या मारल्या, कारण त्यांना विहिरीवर जाता येत नव्हतं. विहिरीवरून पाण्याचा आवाज येत होता. मावशीबाईंची आंघोळ चालली होती. मावशीबाईंचा अगदी ठरलेला कार्यक्रम. दाट काळोख असतानाच त्या उठायच्या आणि परसापलीकडे जाऊन झुडपात बसायच्या. वाड्यावर 2 संडास होते, पण ते कधी त्यांनी वापरले नाहीत. मग तिथनं सरळ विहिरीवर अंगावरचं संपूर्ण वस्त्र सोडायच्या आणि झपाझप घागरी काढून डोक्यावर ओतायच्या. कितीही थंडी असो, पाऊस असो, यात खंड नाही. हातात दिवा दीव कधी घेतली नाही. घागर सोडताना, घागर ओढताना रहाटाचा आवाज यायचा. मग डोक्यावरनं एकदम घसकन कळशी ओतल्याचा आवाज. अशा 50-50 कळशा. आंघोळीबरोबर व्यायामही. तोंडानं स्तोत्र पुटपुटायच्या, पण हळूहळू. बॅरिस्टरांना स्तोत्र पूजा अर्चा आवडत नसे म्हणून. अर्थात त्या मोठ्यानं स्तोत्र पुटपुटल्या असत्या तर ती स्तोत्र बॅरिस्टरांच्या कानावर पडण्याची शक्यताच नव्हती, कारण बॅरिस्टर सूर्य उगवल्याशिवाय उठतच नसत. त्यांना रात्री लवकर झोप येत नसे. वाचत किंवा झोपाळ्यावर झोके घेत ते माडीवर वेळ घालवायचे. उत्तर रात्री कधीतरी झोपायचे ते, कधी कधी तर पहाटे सुद्धा. मावशीबाई अंघोळ करताना जवळपास सुद्धा कोणी जायचं नाही असा नियम होता, म्हणून तर त्या भल्या पहाटे उठत असत. भाऊराव त्या जागेत प्रथम राहायला आले तेव्हा त्यांना तो नियम माहीत नव्हता. ते पंचाचा पिळा काखेत मारून निघाले आणि एकदम दचकलेच. मावशीबाई कळशीतला धबधबा डोक्यावर घेत होत्या. संपूर्ण नग्न, गोरा पान देह, डोकीवर सुद्धा केसांचा काळा डाग नव्हता.
पिठूर चांदण्याचाच एक कोरलेला तुकडा पाण्यात भिजतो आहे असं भाऊरावांना वाटलं. भाऊराव एकदम चोर पावलांनी माघारी फिरले. त्यानंतर राघव आला आणि म्हणाला, भाऊराव, मावशीबाईंचा सांगावा आहे. मावशीबाई पिंपळावर प्रदक्षिणाला येई तोवर कोणी विहिरीवर जायचं नाही. त्याला झाली आता 5-6 वर्ष. त्या वेळेपासून भाऊरावांनी सवय करून घेतली होती. आपल्या घरासमोर अंगणाच्या तुकड्यात फेऱ्या मारायच्या. तांबडं वस्त्र नेसून मावशीबाई दुडक्या चालणं पिंपळाच्या पारावर आल्या की मगच कळशी उचलून विहिरीवर जायचं. भाऊराव बराच वेळ अंगणात फिरले, तरी विहिरीवर कळशा ओतल्याचा आवाज येतच होता. मग त्यांना कंटाळा आला. ते आत येऊन बसले. वळकटला टेकून विचार करीत पसरले. मग त्यांना वाटलं, इथं असं एकट्यानं बसण्यापेक्षा आत जाऊन राधाच्या कुशीत थोडं शिरावं. त्या विचारानंच त्यांना गंमत वाटली. मन उत्तेजित झालं. संपूर्ण वस्त्र सोडायला लाजणारी राधा नुसत्या एका काडीनं बिथरल्यासारखी झाली. आपलं गोरं तांबू शरीर दाखवायला ती लाजत होती. वस्त्राची गाठ सोडली तरी लाजून पांघरुणाचा आश्रय घेत होती. पण आता हा बॅरिस्टरांनी दिलेल्या काड्यांनी खूपच जादू केली होती. रात्री काडी पेटवली. 2-3 मिनिटं ती ज्योत अंगाला आळोखे पिळोखे देत होती. राधा नवलाईनं चपळून गेली. एकदम झपाटल्यासारखी झाली. दोन्ही हात वर करणारी, स्तन आणि नितंब लवचिकपणे थरथरत हलवणारी, नग्न नृत्य करणारी बाई, तिच्याच कांतीची, तशीच मांसल. ती बघत राहिली. जणू ज्योत नव्हे, कुणीतरी नग्न स्त्रीच तिच्यासमोर अंगाला हेलकावे देत होती. एकदम भुताटकीनं झपाटावं तशी ती मोठ्यानं हसली. भाऊराव एकदम भ्याले. कुणीतरी ऐकेल म्हणून. कदाचित जागे असले तर बॅरिस्टरच ऐकतील, नाहीतर मावशीबाई. त्यांना मौज वाटली. मिशांच्या झुपक्याखाली ते संयमानं हसले. असं करायचं असतं, असं हळूच पुटपुटताना भाऊराव बेसुमार गांगरून गेले. कुणा परस्त्रीलाच आपण हे सांगतोय असं वाटून त्यांना भीती वाटली. काडी विजली तशी एक गोरी पान बाई उभी राहिली. बेंबीकडली गाठ सोडून ती विवस्त्र झाली. तिनं दोन्ही हात वर केले आणि सर्वांगाच्या कडा लवचिकपणे हलवीत तिनं आपलं शरीर पेटत्या ज्योतीसारखं लवलवतं केलं. क्षणभरात काय झालं ते भाऊरावांना कळलंच नाही. मस्तकात आग पेटली, ते पेटून उठले. त्यांनी ताडकन तिच्या अंगावर झडप टाकली. ज्योतीवर फुलपाखरांनी टाकावी तशी. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की ज्योत ज्योत काडीवाली नव्हती.
पुन्हा भाऊरावांना जाग आली. वाड्यातल्या घड्याळात तिनाचे ठोके पडत होते. भाऊरावांनी काळोखातच राधाकडे पाहिलं. छपरातल्या काचेतून थोडा प्रकाश झरत होता. त्या प्रकाशात राधाचा चेहरा दिसला. ती हसत होती. स्वप्नात होती की जागेपणी ते भाऊरावांना कळलं नाही. भाऊरावांनी तिला जागी करून जवळ घेतली. तरीसुद्धा अर्धवट झोपेत आधी ती काडी पेटवा असा तिचा हट्ट चालूच होता. भाऊरावांना हसू आलं. बावळे हलवीत ते काही क्षण हसत राहिले. त्या आठवणीनं भाऊरावांचं सगळं शरीर पुन्हा धगधगीत झालं. कानशिलं जबरदस्त तापली. मन बेचैन झालं. बाहेर असं एकट्यानं विचार करीत करीत बसणं अशक्य झालं. ते पाखरानं झेप घ्यावी तसे उठले आणि तिरमिरीनं आतल्या ओवरीत आले. समईच्या वातीवर फक्त एक क्षीण ठिपका पेटत होता. त्यांनी काडीवर वात सारली. मंदसा प्रकाश जरा विस्तारला. भाऊराव ओनवे झाले. त्यांनी तिचा झोपेतला चेहरा निहाळला. निर्व्याज लहान मुलासारखा चेहरा. डोळे शांत मिटलेले होते. त्यांच्या मनात एक पुसटसा विचार आला, आता हिला उठवावं का की झोपू दे शांतशी? काडी पेटवा ना, असं ती झोपेतच बोलल्यासारखी बोलली. ती जागीच होती. त्यांनी पटकन तिच्या अंगावरचं पांघरून ओढलं. बिछाण्यात नग्न ज्योत अंगाला आळोखे पिळोखे देत लवलवत होती. कळशी घेऊन भाऊराव विहिरीवर यायला निघाले तेव्हा बाहेर स्वच्छ उजाडलं होतं. मावशीबाई पिंपळावरच्या आपल्या 100 प्रदक्षिणा आटोपून वाड्यात गेल्या होत्या. त्यांच्या स्वयंपाकघरावर नळ्यांतून निळा निळा धूर झिरपत होता. विहिरीवरच्या हौदापाशी सुद्धा बॅरिस्टर आळसावलेल्या अवस्थेत दात घासत बसले होते. भाऊरावांची छाती बेसुमार धडधडली. का एवढा उशीर का उठायला, असं छद्मीपणानं विचारून बॅरिस्टर मुद्दाम खवचटपणे खोकणार आणि हसणार. काहीतरी गुप्त सुचवण्यासाठी खो खो हसत राहणार याची भाऊरावांना कल्पना होती. पण बॅरिस्टरांनी तसं काही विचारलं नाही. ते खोकले नाहीत की हसले नाहीत. थंडपणे आळसून दात घासत राहिले. कदाचित त्यांनाच उत्तर रात्रीपर्यंत झोप आली नसावी. भाऊरावांनी झपाझप घागरी काढल्या. अंग हुडहुडत असताना डोक्यावर ओतल्या. हुडहुडी भरली. कापऱ्या आवाजात स्तोत्र पुटपुटणं सुरू केलं. तेही अशा बेतानं की त्याचा बॅरिस्टरांना पत्ता लागू नये. हुडहुडी भरली म्हणून तोंडानं आवाज काढला की स्तोत्र म्हटलं हे त्यांनी कळू दिलं नाही. एक एक घागर काढून घागरी मागून घागरी त्यांनी डोक्यावर घेतल्या. बॅरिस्टर खालच्या मानेने भाऊरावांच्या पिळदार तब्येतीकडे बघत होते.
रोजच्या व्यायामानं भाऊरावांनी तब्येत बऱ्यापैकी कमावली होती. छातीचं तकट खडकासारखं वर आलं होतं. सपाट गोळेबंद पोट, पोटावर तीन तीन आडवी किळी रचून ठेवावी तसे स्नायू दिसत होते. हातांची जरा हालचाल झाली तरी दंडावर गोळे उठत. मांड्या आणि पायांच्या पिंढऱ्या म्हणजे एकेका पंजात मावतील अशा. बॅरिस्टर दात घासत असताना एकटक बघत होते. त्यांना वाटलं हे राधा वहिनींपेक्षा वयानं 12-14 वर्षांनी मोठे असतील, तरीसुद्धा अशा या जोमदार तब्येतीमुळं तिला खूप सुख देत असतील. तिला ते हवं असेल तोपर्यंत. पण यांचा वर्ण जरा गोरा हवा होता. तिच्या गौरकाय वर्णाला साधारण तरी शोभेल असा. हा वर्ण तर मुळीच शोभत नाही. तिचा वर्ण कसा? नुसतं केशराचं दूध, तेही चांदण्या रात्री पाहावं तसं. वाह, what a complexion! But at least यांनी हा मिशांचा झुपका ट्रिम केला पाहिजे. छान चांगली रेखीव तलवार धरायची दोन्ही बाजूला. अँड this bloody शेंडी तर उडवलीच पाहिजे. शेंडी भोवतीचा घेरा वाढायला पाहिजे. चांगला मधोमध भांग पाडला पाहिजे याने. मी मोपेड देईन, यार्ड मोपेड, नाहीतर छानसं फ्रेंच वासाचं lotion. Evening in Paris, yes, or even, but this bloody Brahmins, यांना आपण सुंदर कसं दिसावं ते कळत नाही. Look at that Tilak. केसरी पत्राचे बाळगंगाधर टिळकच डोक्यावर घागरी ओततायत असा बॅरिस्टरांना भास झाला. सुंदर कसं दिसावं एवढं तरी या ठिकाणी गोखल्यांकडून शिकावं. नामदार गोखले लंडनमध्ये आले होते तेव्हा त्यांची भेट झाली होती. त्यांचा सुंदर गोरा चेहरा पाहून बॅरिस्टरांना आनंद झाला होता. गुळगुळीत वाटोळा चेहरा, शोभतील अशा मिशा, सोनेरी काडीचा चष्मा, ॲज अगेन्स्ट टिळक. भाऊराव! ते दात घासणं थांबवून एकदम ओरडलेच. आपण टिळकावरच ओरडतो आहोत असं त्यांना वाटलं. भाऊराव! ते पुन्हा ओरडले. भाऊरावांनी नुकतीच आंघोळ उरकून पंचा बदलला होता. ओल्या पंचातून त्यांचं शरीर जबरदस्त दिसत होतं. पुढं वाकून ते फातरीवर धोतर आपटत होते. चारही बाजूनी साबणाचा फेस उडत होता. Listen to me Bhaurao. भाऊरावाने ऐकल्या न ऐकल्यासारखं करून फातरीवर धोतराचा पिळा बडवायला सुरुवात केली. पण छे, भाऊरावांचा नाईलाज झाला. ते थांबले. कमरेवर हात घेऊन ते एखाद्या कोरलेल्या काळ्या दगडी मूर्तीसारखे उभे राहिले.
I tell you, this is must, must underlined. काय? तुम्ही एका आठवड्यात शेंडी कापली पाहिजे. पण का? काय शिंचा हा पोरकटपणा? बॅरिस्टरांच्या पोरकटपणाचं भाऊरावांना हसू आलं. Nothing, nothing doing, you must. Bhaurao एकदम खुदकन हसले आणि तिने विचारलं, पण मी म्हणतो का? हे शोभत नाही. तुम्ही छानसा भांग पाडला पाहिजे. मी सुवासिक लोशन तुम्हाला देईन. काही नको, मी देणार, देणार म्हणजे देणार. ते लावून तुम्ही भांग पाडला पाहिजे, भांग पाडला पाहिजे. पण ही सक्ती का? वहिनींच्या सारखं त्यांना शोभा येईल इतकं तुम्ही आकर्षक दिसलं पाहिजे. हो. पण तिला कुठं तसं वाटतंय? बॅरिस्टरांच्या पोरकटपणाचं पुन्हा एकदा भाऊरावांना हसू आलं. वाटेल, वाटेल. त्या त्या अशिक्षित आहेत म्हणून. त्यांना लंडनला फिरवून आणा. लंडनला? भाऊराव बावळे उडवीत हसले. बॅरिस्टर हे कधी एकदा आटोपतात आणि दात घासून आत जातात असं त्यांना झालं होतं. आणि मुळातच भाऊरावांना आंघोळीला उशीर झाला होता. आंघोळ उरकून त्यांना अजून जोर बैठका मारायच्या होत्या. हो हो, लंडनला फिरून आणा अँड then C. आपल्या लोकांना सौंदर्याचं काहीच नाही. सौंदर्य कसं खुलवावं, सुंदर कसं दिसावं, काही काही नाही. यांच्या आपल्या दाढ्या, मिशा, शेंड्या, लंगोट्या आणि पंचे. Damn it! एकदम अजाणता भाऊरावाने आपली शेंडी झाडली आणि मग एकदम चपापले. तरीही आपल्या शेंडीवर यांचा एवढा राग का ते भाऊरावांना कळलं नाही. पण मी शेंडी राखली तर तुमचं काय जातं? माझं काय जाणार? मग झालं तर? झालं नाही, झालं पाहिजे. शेंडी गेली पाहिजे. मग काय होईल? सुवासिक लोशन लावून तुम्ही भांग पाडला पाहिजे. मग काय होईल? तुम्हाला बघून वहिनी खुश होतील, सुगंधानं प्रफुल्लित होतील, मोहित होतील. त्या एखादं फूल हुंगत आहेत असं तुम्हाला वाटेल. तुम्ही जवळ असावं असं त्यांना वाटेल. त्या आपल्या संगतीत असाव्यात असं तुम्हाला वाटेल.
मग काय होईल? ॲटमॉस्फिअर रोमॅन्टिक होईल, रोमॅन्टिक. बोडकं माझं. भाऊरावांना सगळ्याच प्रकाराची मोठी गंमत वाटली. दोन्ही बावळे खालीवर हलवीत ते खदाखदा हसले आणि म्हणाले, हे राहू दे, अजून माझे सूर्यनमस्कार व्हायचेत, जोर बैठका व्हायच्यात माझ्या. असं म्हणून त्यांनी धोतराचा ओला पिळा उचलून आपटायला सुरुवात केली. कालचा टाइम्स पाहिलात का? बॅरिस्टरांनी विचारलं. मी टाइम्स पाहत नाही, केसरी वाचतो मी. भाऊराव नेट लावून बोलले आणि अधिक जोर देऊन त्यांनी धोतर बडवलं. All right, all right. टाइम्समध्ये photo आलाय टिळकांचा. तुमचे लोकमान्य टिळक वीतभर शेंडी लोंबते आहे, आठवड्याची खुरटी दाढी वाढलेली. नॉनसेन्स. इथला डिस्ट्रिक्ट कलेक्टर तर इतका. हो हो, त्यांच्या हजामती करायला आपले ICS आणि बॅरिस्टर आहेत. असं पटकन भाऊराव रागाच्या भरात बोलून गेले आणि मग ते एकदम चपापले. आपण एवढं बोलायला नको होतं असं त्यांना वाटू लागलं. ते बावरून गेले. पिळून झालेल्या धोतराचा पिळा पुन्हा पुन्हा पिळत राहिले. Okay okay, forget it, forget it. Barrister एकदम हबकल्यासारखे झाले. तोंड धुवून ब्रश टॉवेलला पुसत ते भाऊरावांकडे बघत राहिले. भाऊरावांचे त्यांच्याकडे लक्ष नव्हते. त्यांना राग आला होता, तो ओसरला नव्हता. भाऊरावांनी धोतरांचा पिळा खांद्यावर टाकला. त्यावर भरलेली घागर ठेवून ते जायला निघाले. स्तोत्र पुटपुटत होते, पण आवाज बाहेर निघत नव्हता. जाता जाता त्यांना वाटलं अगदी नरम आणि खालच्या आवाजात बॅरिस्टरांना एखादा खाजगीचा प्रश्न विचारावा. आपण एवढ्या चिडून आणि टाकून बोललो हे त्यांच्या मनात राहता नाही. ते आपल्या घराचे मालक म्हणून नव्हे, तर ते स्वभावानं एखाद्या मुलासारखे भोळे बाबडे होते म्हणून. बॅरिस्टर पाठीमागणं येत होते. त्यांच्या पायातल्या सपाता वाजत होत्या. काय करावं, कसं बोलावं, काय विचारावं ते भाऊरावांच्या लक्षात येईना. त्यांनी फक्त एकदा मागं वळून पाहिलं. पेटवली ना काडी? बॅरिस्टरांच्या त्या छद्मी प्रश्नानं, दबलेल्या आवाजानं भाऊराव एकदम ओशाळले. किंचितसे हसले. त्यांना हा प्रश्न आवडला नाही, पण त्यांनी काहीतरी विचारलं, चेष्टा केली हे आवडलं. एकदम सुटका झाल्यासारखं वाटलं. म्हणजे बॅरिस्टरांच्या मनात राग राहिलेला नाही याची त्यांना जाणीव झाली.
काय? भाऊरावांनी गांगरून विचारलं. काय उत्तर द्यावं हे ठरवण्यासाठीही त्यांना थोडा अवधी हवा होता. आता काडीचं काय सांगावं? पेटवली ना काडी? बॅरिस्टरांनी पुन्हा विचारलं. छे छे, असं कसे बसे पुटपुटले. छे छे काय, रात्री पेटून दाखवली नाही? छे, विसरलोच. आय बेट, मला दाखवा मला काडी कुठे आहे. असं त्याने आव्हान देताच भाऊराव एकदम ओशाळून हसले. त्यांचा निरूप आहेच झाला. घड्याळात 11चे टोल पडत होते आणि तुमच्या खिडकीच्या तावदानावर that bloody flame was dancing. असं बॅरिस्टरांनी म्हणताच भाऊराव चोराला पकडल्यासारखे हसले. वहिनी मोठ्यानं हसल्या सुद्धा. Sure she enjoy it. Barrister वाड्याकडे वळताना थांबले आणि म्हणाले, आणखी देऊ का काड्या? छे छे, नको. भाऊराव एकदम खाली मान घालून लाजले. देतो हव्या तर. मला काय, that rascal Jim Norton हव्या तेवढ्या पाठवून देईल. He too will be happy to know that a romantic couple is enjoying them. समजलं? छे छे, असं म्हणत भाऊराव आपल्या पडवीत चढले. बॅरिस्टर बागेतून आपल्या वाड्याकडे जाताना इंग्रजीत काहीतरी पुटपुटले. I could imagine a living flame. पण पुढलं काही भाऊरावांना ऐकू आलं नाही. पडवीतनं आत जाताना त्यांचे पाय पायावर आपटले. खांद्यावरली घागर डुचमळली. अंगावर पाणी सांडलं आणि अंग शिरशिरलं. धोतर झटकून ते पडवीतल्या तारेवर वाळत घालताना त्यांच्या मनात विचार आला. रात्री 11 वाजेपर्यंत तरी बॅरिस्टर माडीवरून आपल्या खिडकीकडे बघत होते. हे हे बरं दिसतं का असं बघणं? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.